गोष्ट 22वी. खरा अपराधी कोण? राजा विक्रमादित्य जेव्हा त्या शिशवीच्या झाडाजवळ गेला तेव्हा त्याला त्याच एका फांदीवर वेताळ लटकलेला दिसला. राजा विक्रमादित्य वेताळाला खाली उतरवण्यासाठी झाडावर चढला आणि जसे तो वेताळाला हात लावणार तसा वेताळ धपकन जमिनीवर आदळला. पुन्हा वेदनेने भरलेली किंचाळी संपूर्ण जंगलात घुमली. विक्रमादित्य पुन्हा झाडावरून खाली आला, पण वेताळ पुन्हा झाडावर उलटा लटकून बसला. म्हणून नाईलाजाने विक्रमादित्यने पुन्हा तीच युक्ती वापरली. तो झाडावर चढला आणि जसा वेताळ खाली पडला त्याने सुद्धा झाडावरून जमिनीवर वेताळाच्या पाठोपाठ उडी घेतली आणि त्याला हवेतच घट्ट पकडून ठेवले आणि वेताळाला पुन्हा खांद्यावर टाकून ते दोघं स्मशानाच्या दिशेने चालू लागले. काही पावलं चालल्यावर पुन्हा वेताळ बोलू लागला, हां राजा विक्रम, तू खूप महापराक्रमी आहेस, सज्जन सुद्धा आहेस. प्रत्येक जण पराक्रमी आणि सज्जन व्यक्तीचा आदर करतो, म्हणून मी सुद्धा तुझा आदर करतो. तू हे जे काही श्रम घेतो आहेस, कष्ट करतो आहेस, त्या बदल्यात मी तुला एक गोष्ट सांगतो, जेणेकरून तुझा थकवा दूर व्हायला तेवढीच मदत होईल. आणि वेताळाने एक नवीन गोष्ट सांगायला सुरुवात केली. प्राचीन काळामध्ये आर्यावर्तामध्ये कुसुमपूर नावाचं एक नगर होतं. त्या नगराच्या राजाचं नाव होतं धरणी वराह. त्या राजाने ब्राह्मणांना ब्रह्मस्थळ नावाचं एक गाव दान स्वरूप दिलं होतं. त्या गावात विष्णुस्वामी नावाचा एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी आपल्या चार मुलांबरोबर राहत होते. चारी मुलं सर्व वेदांचे अध्ययन करीत असत. एक दिवस विष्णुस्वामी आणि त्याच्या पत्नीचे अकस्मात निधन झाले व चारही मुले पोरकी झाली. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्या आईवडिलांची सर्व संपत्ती आणि जमीन हडप करून घेतली. त्यामुळे या चौघांची आर्थिक परिस्थिती फारच हलाखीची झाली होती. जवळ पैसे नव्हते, म्हणून एक दिवस ते चौघं एकत्र बसून चर्चा करू लागले. आपल्याकडे काही पैसा नाहीये, सर्वात लहान भाऊ म्हणाला. हो, आपली परिस्थिती फारच खराब झाली आहे, तिसऱ्या भावाने देखील पुष्टी दिली.
आपण एक काम करू, आपण आपल्या आजोबांच्या गावाला जाऊया. मोठ्या भावाने सुचवले. हो हो, हा बरोबर बोलतोय. आपल्याला आता दुसऱ्या गावात जायला हवे, नाहीतरी इथे थांबून काहीही होणार नाहीये. दुसऱ्या भावाला हा मुद्दा लगेच पटला आणि आपापसात निर्णय घेऊन ते त्यांच्या आजोबांच्या गावाला निघाले. चालत चालत वाटेत भिक्षा मागून खात पीत ते शेवटी एक दिवस त्यांच्या आजोबांच्या गावाला जाऊन पोहोचले. गावात पोहोचल्यावर त्यांना समजले की आजोबांचे देखील निधन झाले आहे. पण आजोबा नसल्याने त्यांच्या मामाने त्यांना आश्रय दिला. तिथे राहून ते त्यांचे उरलेले अध्ययन पूर्ण करू लागले. पण काही दिवसांनंतर त्यांच्या मामाला सुद्धा त्यांचं ओझं वाटू लागलं, म्हणून येता जाता सारखी त्यांची उपेक्षा करू लागले, त्यांचा अपमान करू लागले. तेव्हा ते चौघं एक दिवस पुन्हा एकत्र चर्चेला बसले. त्यांच्यापैकी सर्वात मोठा भाऊ म्हणाला, भावांनो, आता अशा परिस्थितीत आपण काय करायला हवे? हे जे सर्व होते आहे ते सर्व विधात्यावरच निर्भर आहे. सर्व त्या विधात्याच्या मर्जीनेच तर होते. मनुष्याच्या मर्जीने कुठे काय होते? जेव्हा आज मामाने माझा अपमान केला तेव्हा मी घराबाहेर पडलो आणि फिरता फिरता स्मशानात जाऊन पोहोचलो. स्मशानात मला एका पुरुषाचे प्रेत दिसले. तेव्हा त्याला बघून मला त्याचा हेवा वाटू लागला की धन्य आहे हा पुरुष, ज्याच्या खांद्यावर आता कोणत्याच दुःखाचा भार नाहीये आणि तो आता कसा मस्त आरामात पडलेला आहे, विश्रांती घेतोय. त्याला बघून मी सुद्धा मरण्याचा निर्णय घेतला. मी एक दोरी घेऊन झाडावर फाशी घेण्यासाठी फास तयार केला. मरण्यासाठी मी जेव्हा माझी मान त्या फासामध्ये अडकवली, नेमक्या त्याच वेळेस त्या झाडाची फांदी तुटली आणि मी जमिनीवर आपटलो. जेव्हा मी डोळे उघडून बघितले तेव्हा मला दिसले की एक दयाळू पुरुष त्याच्या वस्त्राने मला हवा घालत होता. तो मला म्हणाला, अरे तू विद्वान असून सुद्धा तुला कोणत्या गोष्टीचं इतकं दुःख होत आहे? मनुष्याला त्याच्या चांगल्या कर्मामुळे सुख आणि वाईट कर्मामुळे दुःख मिळतं. जर तुला इतकंच दुःख होत असेल तर चांगले कर्म कर. आत्महत्या करून तू नरकात जाशील आणि तिथे सुद्धा तुला दुःखच मिळणार आहे. आणि तो पुरुष असं बोलून तिथून निघून गेला. आणि मी सुद्धा आत्महत्येचा विचार सोडून परत इथे आलो आणि मला समजलं की देवाची इच्छा असल्याशिवाय काहीही होत नाही. म्हणून मी आता तीर्थस्थानावर जाऊन तपस्या करेन आणि या शरीराचा त्याग करेन. तेव्हा तरी मला गरिबीचे दुःख नाही भोगावे लागणार. मोठ्या भावाचं बोलून झाल्यावर तो शांत बसला. तेव्हा छोटा भाऊ त्याला म्हणाला, तुम्ही विद्वान असून सुद्धा पैसे नसल्यामुळे का दुःखी होताय? तुम्हाला माहीतच आहे की धन हे फार चंचल असते. पैसा, वेश्या आणि वाईट मित्र कधी ना कधी दूर जातातच. ते कधीच टिकत नाहीत. तुम्ही त्यांची कितीही रखवाली करा, त्यांची काळजी घ्या, सावधानी बाळगा, पण शेवटी ते जातातच. कोणाचेच होत नाही. म्हणून मनुष्याला असा कोणता तरी गुण धारण करावा लागेल जो धनरूपी हरणाला बळपूर्वक बांधून ठेवेल. छोट्या भावाचा हा मुद्दा त्याला पटला, म्हणून घाईघाईत तो म्हणाला, पण मग असा कोणता गुण आहे? कोणता गुण शिकायला हवा? या प्रश्नावर ते चौघ विचारात पडले. तेव्हा त्या चार भावांपैकी एक भाऊ म्हणाला, आपण सर्व जगात फिरून काहीतरी विशेष ज्ञान प्राप्त करू, पण त्यासाठी आपण चारही वेगवेगळ्या दिशेला जाऊ आणि शेवटी एका ठिकाणी भेटू. ते ठिकाण आपण नंतर ठरवू. जर तुम्हाला हा मुद्दा पटला तर. सर्वांनाच हा मुद्दा पटला. त्यांनी एक ठिकाण ठरवले आणि चौघे जण चारही दिशेला निघून गेले आणि अनेक दिवसांनी ते पुन्हा ठरलेल्या ठिकाणी येऊन पोहोचले आणि एकमेकांना सांगू लागले की ते काय शिकले, त्यांनी कोणते ज्ञान प्राप्त केले ते. सांगायला सुरुवात मोठ्या भावाने केली. तो म्हणाला, मी तर अशी विद्या शिकलो आहे की जर मला एका प्राण्याच्या हाडाचा तुकडा मिळाला तर मी त्यापासून एका क्षणात त्या प्राण्याचे जितके मांस असेल तितके मांस मी तयार करू शकतो. यावर दुसरा भाऊ बोलला, आणि मी त्याच्या अनुरूप त्याची कातडी आणि केस बनवू शकतो. यावर तिसरा भाऊ म्हणाला, मी तर त्या प्राण्याचे अवयव आणि हाड बनवू शकतो. आणि सर्वात शेवटी चौथा भाऊ म्हणाला, आणि तुम्ही हे सर्व बनवल्यावर मी त्या प्राण्यामध्ये प्राण भरू शकतो. ते मी शिकलोय. जेव्हा चौघांनी आपापल्या विद्येबद्दल सांगितले तेव्हा त्याचं प्रात्यक्षिक बघण्यासाठी ते चौघजण जंगलात गेले आणि कुठे हाडाचा तुकडा मिळतो का ते बघू लागले. खूप शोधल्यानंतर त्यांना कोणत्या तरी प्राण्याच्या हाडाचा तुकडा मिळाला. तेव्हा पहिल्या भावाने त्याच्या विद्येने त्या प्राण्याचे मांस तयार केले. दुसऱ्या भावाने त्याची कातडी आणि शरीरावरचे केस तयार केले. तिसऱ्या भावाने त्या प्राण्याचे सगळे अवयव आणि हाडं तयार केली आणि चौथ्या भावाने त्या प्राण्यात प्राण टाकले आणि त्यांच्या समोर खूप भयंकर सिंह जिवंत झाला, ज्याने त्याच्या तीक्ष्ण नखांनी त्या चारही भावांना मारून टाकले आणि पोट भरून त्या चौघांचे मांस खाल्ले. अशा प्रकारे ते चार भाऊ सिंहाला जिवंत करून चूक करून बसले आणि मारले गेले. जर विधात्याची मर्जी नसेल तर खूप परिश्रम करून देखील शिकलेले गुण काहीच कामाचे नसतात. ते गुण कधीच सुखकर बनत नाही, उलट ते दुःखाचेच कारण बनतात. व्यक्तीचा वृक्ष तेव्हाच फळ देतो जेव्हा भाग्यरूपी झाडाची मुळं ही विकाररहित असतात.
भाग्याची मुळं त्याच्यासाठी अनुकूल असतात. त्याचबरोबर तो वृक्ष नीतीच्या मातीत असायला हवा आणि त्याला ज्ञानाचे पाणी मिळायला हवे. रात्रीच्या अंधारात रस्त्यात इतकी गोष्ट सांगून राजा विक्रमादित्यच्या खांद्यावर बसलेल्या वेताळाने राजा विक्रमादित्यला प्रश्न विचारला. राजा, आता मला सांग, त्या चौघांपैकी सिंहाला बनवण्याचा वास्तविक अपराध कोणी केला? कोण त्या चौघांपैकी सर्वात जास्त अपराधी आहे? बोल विक्रम, बोल, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला जर उत्तर माहीत असूनही तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस तर मी तुझ्या मस्तकाचे 100 तुकडे करीन. बोल विक्रम, बोल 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 बोल. तेव्हा राजा विक्रमादित्यने मनात विचार केला की हा वेताळ प्रत्येक वेळेस मला मौन तोडायला भाग पाडतो आणि मी बोलल्यावर पुन्हा झाडावर उडून जातो. यावेळेसही तो हेच करतोय. पण ठीक आहे, मी त्याला पुन्हा पकडून आणेन. आणि राजा विक्रमादित्य वेताळाला म्हणाला, वेताळा, ज्या भावाने त्या सिंहामध्ये प्राण टाकले तोच सर्वात जास्त मोठा अपराधी आहे. हे हाड कोणत्या प्राण्याचं आहे हे माहीत नसताना देखील त्यांनी त्याचे मांस, कातडे, हाडं, अवयव आणि इतर गोष्टी बनवल्या. पण यात त्यांचा काहीच दोष नाहीये, कारण त्यांना माहीत नव्हते की ते कोणत्या प्राण्याचे हाड आहे ते. त्यांनी अज्ञानाने सिंहाला बनवले. पण जेव्हा तो प्राणी पूर्ण तयार झाला तेव्हा प्राण भरणाऱ्याला स्पष्ट दिसत होते की त्याच्यासमोर एक हिंस्त्र सिंह आहे म्हणून. पण तरीसुद्धा त्याने त्याच्यात प्राण टाकले, म्हणून तोच सर्वात जास्त अपराधी आहे. वस्तुतः त्याने ब्रह्महत्या केली आणि त्यालाच हे पाप लागेल ज्याने शिकलेली विद्या दाखवण्यासाठी त्या सिंहात प्राण भरले. पुन्हा एकदा बरोबर उत्तर दिलंस विक्रम, पण तू नियम विसरलास. तू तुझं मौन भंग केलंस. तू बोललास आणि अटीनुसार मी पुन्हा मुक्त झालो. मी पुन्हा चाललो. <laughs> असं म्हणत वेताळ राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून उतरून पुन्हा शिशवीच्या झाडावर जाऊन लटकण्यासाठी हवेत उडाला आणि शिशव वृक्षाच्या दिशेने वेगाने जाऊ लागला आणि त्याच्या मागोमाग राजा विक्रमादित्य सुद्धा निघाला.